नमस्कार, श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट JayMalhar. चंपाषष्ठीच्या आपल्या विशेष मालिकेच्या तिसऱ्या दिवसात तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत खंडोबाची योग्य पूजा कशी करावी, कोणते मंत्र प्रभावी मानले जातात, कोणते नियम पाळल्यास देवाची कृपा लवकर मिळते आणि काही खास अभंग जे वातावरण बदलून टाकतात. चला तर मग सुरू करूया. येळकोट येळकोट JayMalhar. खंडोबाची पूजा अत्यंत साधी असते, पण अत्यंत प्रभावी देखील असते. या पूजेसाठी लागणारी सामग्री खालीलप्रमाणे: हळद, बुक्का, बेलपत्र, गंधफूल, तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा, लिंबू, नारळ, समई किंवा ताट, निरांजन, कापूर आणि घरातील पवित्र पाणी. जर काही नसेल तरी हळद आणि दिवा पुरेसा असतो. खंडोबा हा साधेपणावरच प्रसन्न होणारा देव आहे. देव कसे बसवले जातात? तर तुम्ही फोटो, फ्रेम किंवा छोटी मूर्ती कुठलीही ठेवली तरी चालते. महत्त्वाचं म्हणजे सच्चा भाव. देवाच्या समोर हळदीचा एक छोटा त्रिकोण करा, त्यावर बुक्का शिंपडा, दिवा लावा, येळकोट येळकोट JayMalhar असा घोष करा. ही सुरुवात अत्यंत मंगल मानली जाते. प्रथम शुद्धी मंत्र म्हणा. ओम नमः शिवाय हा मंत्र 11 वेळा म्हणा. नंतर देवाला हळद अर्पण करा. हळद म्हणजे तेज, पवित्रता आणि आरोग्य. फुलं वाहताना म्हणा, मल्हारी मार्तंडा माझी पूजा स्वीकार कर. दीप आरती करा. तिळाच्या तेलाचा दिवा हा खूपच प्रभावी मानला जातो. कापूर आरती करा. यामुळे मनातील अंधकार जळून जातो. निरांजन लावणं हा महिलांसाठी अतिशय पवित्र विधी आहे. आणि सर्वात शेवटी महत्त्वाचा मंत्र, चंपाषष्ठीचा मुख्य मंत्र जो अत्यंत प्रभावी आहे, ओम श्री मल्हारी मार्तंडाय नमः. हा मंत्र 21 वेळा म्हणा. हा मंत्र देवाचं तेज आपल्या अंतर्मनामध्ये ओततो. दुसरा शक्तिशाली मंत्र आहे येळकोट येळकोट JayMalhar. 108 वेळा हा मंत्र म्हणा. हा जप वातावरण बदलून टाकतो. भक्तीचा नाद म्हणजे शक्तीचा प्रसार.
चंपाषष्ठीच्या काळात काही लोक सोपे नियम पाळतात, जसं की राग न करणे, कोणाचेही वाईट न बोलणे, जेवण साधं ठेवणे, शक्यतो उपवास किंवा फळ आहार, घरामध्ये शांतता राखणे, रोज दिवा लावणे आणि झोपण्यापूर्वी रात्री रोज 11 वेळा JayMalhar म्हणणे. हे नियम केवळ आध्यात्मिक नाहीत, तर हे नियम मनाची शुद्धी करण्यासाठी अतिशय उत्तम आहेत. धन्य धन्य MalhariMartand, जेजुरीचा राजा, येळकोट JayMalhar. येळकोट येळकोट JayMalhar, जेजुरीच्या गडावर भंडारा उधळला. हे शब्द बोलले की मनात ऊर्जा निर्माण होते. अभंग म्हणजे देवाशी थेट संवाद. पूजा करताना काय करावं? तर दिवा उजवीकडे लावावा, बेलपत्र ताजे असावे, पूजा झाल्यावर प्रार्थना करावी, संपूर्ण कुटुंबानं खंडोबाची पूजा ही एकत्र करावी. हां, पण काही गोष्टी या प्रकर्षानं टाळाव्या लागतील. त्या म्हणजे घाईघाईने पूजा करू नका. पूजा करत असताना पाय उचलून बसू नका. वाईट शब्द, राग आणि चिडचिड टाळा. देवापुढे घरातील तणावाचे बोल अजिबात बोलू नका. या गोष्टी देवाच्या कृपेचा मार्ग अधिक सोपा करतात. आज आपण जाणून घेतलं खंडोबाची पूजा कशी करावी, मंत्र, नियम आणि काही अभंग. उद्या आपण पाहणार आहोत चौथा दिवस, जेजुरी आणि खंडोबाची प्रमुख स्थळे, इतिहास, रहस्य आणि ऊर्जा केंद्रे. हा भाग खूपच रोचक असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंटमध्ये JayMalhar लिहा, शेअर करा आणि आपल्या bramhandnayak चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया, तोपर्यंत येळकोट येळकोट JayMalhar.